आणि मला आतून एक आनंद आणि एक फार मोठी प्रेरणा ही मिळालेली आहे. आता या प्रेरणेचा जो झालेला संचार आहे हा कुठेही न जाता, कारण मी तडजोड करणार नाही. माझ्याजवळ काय नाही तर माझ्याजवळ पक्ष सोडणारी बेईमानी माझ्याजवळ नाही. माझ्याजवळ काय नाही तर माझ्याजवळ पैसा फेक तमाशा देख नावाचा नाच, नंगा नाच करण्यासाठी माझ्याजवळ पैसा नाही. माझ्याजवळ याचं त्याचं उन्हं धुणं काढ, विरोधात काम कर, गटबाजी कर, ही पक्षशिस्तीच्या विरोधात काम करणं हे माझ्याजवळ नाही. आणि माझ्याजवळ काय आहे तर माझ्याजवळ प्रचंड मेहनत घेऊन गाळण्याकरता घाम आहे. या विरोधकांशी लढत असताना जो प्रसंग येईल त्या प्रसंगाला मी तयार आहे आणि प्रसंगी सांडवण्याकरता माझ्याजवळ रक्त आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन, रक्त आणि घामाच्या पलीकडे जाऊन जरूर या सर्व गोष्टींना साकार आम्ही निश्चित करू, हा आत्मविश्वास आहे.
कुठेतरी संतोष देशमुखांचं प्रकरण दाबू शकते.
TRP वाढवण्याकरता केलेला हे सगळं प्रकरण होतं. राष्ट्रवादी काँग्रेसला महत्त्व कमी करण्याकरता भाजपच्या मुख्यमंत्र्यांनी नसताना दिलेली सूचना होती आणि त्याच्या पलीकडे जाऊन पहिले आगा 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 आगा, बंदूक बंदूक बंदूक, रेती रेती, टिप्पर टिप्पर असे सगळे शब्द रांगड्या भाषेमध्ये ही मांडल्या जात होती. आता हे सगळे शब्द मागे पडले आणि आता मांडोली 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 या शब्दाची गुंज या प्रकरणातून आपल्याला ऐकू येत आहे. करमणुकीचं होतं का असा एक विचित्र प्रश्न या काही दिवसांमध्ये निर्माण झालेला आहे. वास्तविक पाहता संतोष देशमुखच्या खून प्रकरणात एकमुखी सर्वांनी शिक्षा झाली पाहिजे हे सांगितलं. बंदुकीचे लायसन असेल, रेती असेल, याचा करता करविता कोण आहे, छोटा आगा मोठा आगा हे ऐकलं असेल आणि आगा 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 हे ऐकू येत होतं. आता अलीकडच्या काळात मांडोली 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 अशी गुंज या प्रकरणातून ऐकू येत आहे. हा भाजपने राष्ट्रवादी त्यांच्या मित्रपक्षाला कुठेतरी खाली खेचण्याकरता आणि आपल्या पक्षाला मोठं करण्याकरता हा भाजपने खेळलेला डाव आहे, हे देखील यातून सिद्ध होतं.
लाडक्या 8 दिवसात पैसे सांगतायत.
मूळ मुद्दा हा आहे की पैसे नसताना योजना, अनेक योजना सुरू केल्या, विकासात्मक कामं सुरू केले, त्याचे भूमिपूजन केले. आता बिल ठेकेदारांचे द्यायला पैसे नाही, लाडक्या बहिणीचे पैसे द्यायला खात्यामध्ये पैसे नाही आणि 2000 कोटी रुपयांची महसुली तूट पडली आहे असे समजते. आता डबल इंजिन सरकार, मग ट्रिपल इंजिन सरकार, दोन पक्ष फोडले, मुख्यमंत्री झाले. आता मुख्यमंत्री जे आहेत हे भाजपचे आहेत. भाषणामध्ये तर खूप ओरडून ओरडून सांगत होते की मोदी आमच्यासोबत आहे आणि आम्ही विकास करू, मोदीसारखा माणूस आमच्या पाठीशी आहे, केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे. आता केंद्र सरकार जर यांच्या खरंच पाठीशी आहे आणि मोदी जर यांचं एवढं ऐकतात, त्यांनी केंद्रामध्ये जावं आणि हे 2000 कोटीचं विशेष पॅकेज ह्या महसुली तुटीकरता त्यांनी घेऊन यावं आणि कोणतीही योजना बंद करू नये, ही आमची मागणी आहे. माझ्या विरोधात बोलण्याकरता काही नाही.
मला अटक केला जाईल किंवा मला कोणाचा फोन येईल आणि चूप बैस, असं बोल तसं बोल, अशी काही शक्यता नाही. बीजेपीची मोठं सपरेंडी अशी राहिली आहे की आपल्या विरोधात कोणाला बोलू द्यायचं नाही आणि ह्या माझ्या नियुक्तीमुळे ते आता घाबरलेले आहेत की आता हा आपले वाभाडे काढल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे माझ्या विरोधात बोलण्याकरता काही नाही म्हणून आता हा कुठेतरी चारित्र्य हाणण्याचा केलेला प्रयत्न आहे. आणि काँग्रेस पक्ष हा 125 वर्ष जुना आहे, त्याचा एक इतिहास आहे. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये मोठा सहभाग काँग्रेस पक्षाचा राहिलेला आहे आणि मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता आहे आणि तो कार्यकर्ता असल्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही यथावकाश मला थोडा वेळ द्या, मी यथावकाश या सर्व गोष्टींची एक चपराक लगवल्याशिवाय राहणार नाही.
काँग्रेसमधील गटबाजी कशी दूर होणार?
मी अनुभवाने वयाने सर्वांपेक्षा लहान आहे आणि माझी कोणतीही राजकीय महत्त्वाकांक्षा नाही. माझी एकच महत्त्वाकांक्षा आहे की काँग्रेस पक्ष हा मजबूत झाला पाहिजे आणि तो काँग्रेस पक्ष मजबूत करण्याची माझी धडपड राहणार आहे. मी कुठलीही गडबाजी नाही करणार, मी सगळ्यांना सोबत घेऊन चालेल आणि कॅलॅमिटी मॅक्स युनिटीचं सूत्र आमच्या पक्षात कुठेतरी लागू होईल आणि सर्व मला मार्गदर्शन करतील, मी सगळ्यांना घेऊन चालेल. गडबाजीचं कुठेही दर्शन आपल्याला होणार नाही याची हमी देतो.